नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. विशाल अग्रवालच्या महाबळेश्वर मधील अनधिकृत MPG क्लबवर बुलडोझर. पुणे पोर्शे कार प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांच्या अडचणी चांगल्याच वाढल्या आहेत. विशाल अग्रवाल यांचे महाबळेश्वर येथे शासकीय मिळकतीमध्ये आलिशान हॉटेल असून या ठिकाणी विनापरवाना बांधकाम व बार असल्याचे उघडकीस आले होते. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचा आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाने विशाल अग्रवाल यांच्या हॉटेलमध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर बारला सील ठोकले. यानंतर शनिवारी दिनांक 8 रोजी यावर बुलडोझर चालवण्यात आला. अग्रवाल यांच्या महाबळेश्वर येथील MPG club नावाच्या रिसॉर्टवर आज शनिवारी बुलडोझर फिरवण्यात आला. रहिवाशी भाडेपट्टीवर असलेल्या या जागेचा वाणिज्य करण्यासाठी वापर होत असल्याचे आढळून आले होते. यानंतर हा MPG क्लबवर प्रशासनाने टाळे ठोकले होते. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणी घेतल्यानंतर या जागेवर उभारण्यात आलेल्या 12 अनधिकृत खोल्या जमीनदोस्त करण्याचे आदेश देण्यात आले होते. शनिवारी सकाळीच महाबळेश्वर नगरपालिकेने अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्याच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली. गावी आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत अग्रवाल कुटुंबाच्या महाबळेश्वर येथील अनधिकृत बांधकामाचे प्रकरण पोहोचले. माध्यमांनी या संदर्भात विचारणा केली असता या हॉटेलची चौकशी करून तातडीने कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले होते. त्यानुसार यावर सुनावणी घेऊन जिल्हाधिकारी यांनी कारवाईचे आदेश दिले होते. अग्रवाल यांच्याकडे असलेल्या शासकीय मिळकतीची मूळ मालकी, वापर, बांधकाम परवाना, बार, स्पा या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी चौकशी केली. दरम्यान या हॉटेलमधील बार बेकायदेशीर असल्याचे स्पष्ट झाल्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाने तातडीने कारवाई करून पुढील चौकशीसाठी हॉटेलमधील बारला सील ठोकले होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.